फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2 jawa. तर एक व्हिडिओ तुम्ही बघितला असेल दिवाळीच्या शॉपिंगचा पार्ट 1. तर त्याच्यामध्ये सगळे मी दिवाळीचे व्हिडिओ वगैरे सगळे दाखवलेले आहेत आणि सगळे शॉपिंग दाखवलेली आहे. दिवाळीची साडी कशी आहे ती पण दाखवलेली आहे आणि घरची साडी, घरी घेतलेली साडी ती पण दाखवलेली आहे. तर आत्ता मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की मी बाळासाठी काय घेतलं, कारण इथून मी बाळाला भेटायला जाईल तेव्हा मग त्यांच्यासाठी काय घेतलं तर ते तुम्हाला दाखवते. आता सध्या असं आहे की सोन्याची खरेदी म्हणजे आता आपण कुठल्या बाळाला वगैरे लवकर पहिल्यांदाच भेटायला जात असेल जवळच्या, तर त्याला सोन्या चांदीचं काहीतरी आपण नेत असतोय. तर आताची सिच्युएशन अशी आहे की ते हे झालंय, काय म्हणतात, काय म्हणूया आपण, सोन्याचा भाव तर एवढा झालाय ना, सांगायलाच सोय नाही त्याची. त्याच्यामुळं सोनं तर आत्ता तर अवॉइड केलं मी घेणं, कारण आता माझ्याकडे एवढे पैसे पण नाही सोन्याचं काहीतरी घेण्यासाठी. पण मी कपडे वगैरे घेतलेले तर ते तुम्हाला दाखवते, कोणाकोणासाठी कपडे काय काय घेतलेले तर ते दाखवते. एकच मिनिट. बाळासाठी ह्या असा हा ड्रेस घेतलाय, बाळासाठी हा ड्रेस घेतलाय आणि छान आहे, कलर वगैरे मस्त आहे. इथून खोलायची काही गरज नाहीये, असा तुम्हाला बघू शकता हा असा आहे. तर बाकीची जी शॉपिंग असते, मी जर जेव्हा हिला भेटायला जाईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेल की काय काय नेलंय काय काय नाही ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आत्ताच माझ्या बहिणीच्या मुलाचं पण आत्ताच 5 तारखेला वाढदिवस झाला बहिणीच्या मुलाचा. तर मी नव्हते गेले, पहिलाच बड्डे होता तर मी नव्हते गेले. तर म्हणलं आता मी रिकाम्या हाताने कसं जाणार, बरोबर? तर रिकाम्या हाताने कसं जाणार, तर त्यासाठी मी त्याला पण कपडे घेतले. ही आहे त्याची चड्डी छोटीशी, 1 वर्षाचं आहे, झालं आहे आत्ताशी, पण 1-1.5 वर्षाचं बसेल असं मी कपडे घेतलेत त्याला. तर ह्या आहेत तसे, हे बघा, हे बघू शकता, असं जॅकेट वगैरे ह्याला आतमध्ये आणि मस्त कपडे आहेत. छोटे छोटे मुलांचे कपडे खूप क्यूट दिसतात, बघा ना कसं दिसतंय, एकदम मस्त असं दिसतंय. माझ्या डोळ्यात ना आज ते झाडलंय ना सगळं, झटकलंय मी, सगळं असं डोळ्यात जातंय माझ्या काहीतरी. तर ही आहेत छोट्या बच्चूची कपडे, कशी वाटलेत तुम्हाला? आणि त्यानंतर दाखवते मी अजून काय आहे. बच्चूचे कपडे आहेत.
कारण मी इकडून जायचं म्हटल्यानंतर छोटी छोटी पोरं आहेत, आता त्यांनी छोटे छोटे आपल्या आपणच त्यांचा लाड करणार, दुसरं काय करणार. आता दादांना आणि त्यांना तर काय घ्यायचं नाही, कारण आजी वारली त्याच्यामुळं मग काय हेच नाही, तर त्याच्यामुळं आपण त्यांचा छोट्या छोट्या मुलांचा लाड करायचा. त्यानंतर जे आपलं छोटं बाळ झालं आहे भैयाचं, तर भाऊ झाला आहे समजा, तर बहिणीला पण कपडे घेतात नाही का, ते पाठ झाकतात वगैरे. भाऊ झाला असेल तर जी मोठी बहीण आहे तिला पण कपडे घ्यायचे असतात, त्याच्या अगोदरची बहीण. तर त्यासाठी तिच्यासाठी पण मी हा छोटासा असा क्यूटवाला ड्रेस घेतलेला आहे. कसं वाटतंय? छोटासा असा मस्त असा ड्रेस आहे, छान आहे का? खूप सुंदर आहे, छान वाटतंय, म्हणजे तिला छान दिसेल. त्याच्यावरती हे स्कर्ट आहे, हे पिटुकलं पिटुकलं. लहान मुलांचे कपडेच लय क्यूट असतात, लय छान वाटतात घ्यायला. आणि त्यानंतर मॅक्सी घेतलेला, मॅक्सी दाखवते. त्यानंतर भरपूर असं कपडे भरपूर, म्हणजे नुसतं जायचं बाजारात आणि हे घ्या ते घ्या ते घ्या ते घ्या. हे बघा, हे मॅक्सी वगैरे घेतलेले. ताईंनी मला मॅक्सी आणायला सांगितलं होतं की मला तिकडून आण, कारण बारामतीला मॅक्सी खूप महाग आहे. एक एक मॅक्सी 800-900 रुपयाला. आणि आपले साधारण जे मॅक्सी अशा ज्या मॅक्सी असतात ना ते 500-600 रुपयाला. तर त्याच्यामुळं त्यांचं असं असतं की नाही का की लय इकडं लय महाग आहे. आणि मी जेव्हा गेले होते मी बघितलं डोळ्याने माझ्या की अरे म्हटलं माझा विश्वासच बसाना, एवढं कसं काय महाग. आणि मी म्हणते की माझ्या जेव्हा ते मॅक्सी वगैरे बघतात ना, छान आहे मॅक्सी, कितीला घेतली, मी जेव्हा त्याची किंमत सांगते तेव्हा ते म्हणतात अरे हे एवढंसं कसं काय, मग आम्हाला येताना घेऊन येत जातो. तर मी म्हणत असं हा घेऊन येत जाईल, पण तुम्ही फोनच नाही करत. पण ह्यावेळेस नेमका तिने फोन केला, म्हटली की माझ्यासाठी मॅक्सी घेऊन ये, तर म्हटलं ठीक आहे. तर हा एक कलर आणलेला आहे, मेहंदी कलर आहे थोडासा डार्क, आणि हा एक कलर आहे. तर हे मॅक्सी ज्या आहेत त्या मला बसल्या एक मॅक्सी 325ला. तर इथं गावाकडे ना एक मॅक्सी 600ला असता, हा 500-600 तर कुठंच गेले नाही बारामतीला. बाकीचं नाही मला माहिती, पण बारामतीला मॅक्सी खूप महाग आहेत, त्याच्यामुळं आपलं इकडूनच ती म्हटली की इकडूनच घेऊन येते. तर आता तिच्यासाठी मॅक्सी घेतलेल्या आहेत, तिने पैसे पाठवलेले बरं का. तर त्यानंतर अजून काय दाखवायचे, मिस्टरांनी पण त्यांच्यासाठी कपडे घेतलेले ते दाखवते शॉपिंग. तर ही आहे त्यांची शॉपिंग. हा असा शर्ट घेतलेला आहे, त्यांनी ट्राय केला, आणि ही वाली पॅन्ट आहे. असे आहेत त्यांचे कपडे, हे पण छान आहेत त्यांचे. म्हणजे गावाला जाताना ना नुसतं भरून भरून आणायचं, हे आणलं ते आणलं ते आणलं ते आणलं. आता मला ही सगळी पॅकिंग करून ठेवणार आहे मी ही आजच, कारण परत ठेवणं म्हणजे परत हे करणं होत नाही, त्याच्यामुळं आजच पॅकिंग करून ठेवायचं सगळं. आणि माझ्या कपड्यांपेक्षा ही बाकीचीच शॉपिंग झाली जास्त.
असं झाले. तरी पण आता अजून दोन हे राहिलेत, दोघं जण राहिलेत, पण आता नाही होत ना सगळ्यांना घेणं, बरोबर. रोहिणीचा मुलगा एक राहिला घ्यायचं तसं म्हणायला गेल्यावर, कारण मग तो एक राहतोय आणि कारण त्याचा पण बड्डे मागच्या महिन्यातच झाला आणि मला त्याच्या पण बड्डेला जाता येत नाही कधीच. त्याचा हा 5वा बड्डे होता, पण मला त्याच्या बड्डेला जाता येत नाही, कारण मदिना आधीच असतो. मदिना आधी म्हणण्यापेक्षा आपल्याला सुट्ट्या नसतात तेव्हा, त्याच्यामुळं मग त्यांच्या बड्डेला जाताच नाही येत. मग ही आहे बच्चू कंपनीची शॉपिंग. त्यानंतर समीक्षाने एक नवीनवाला पॅन्ट पण घेतलेली एक, ती नाही का ती पॅन्ट असते, तर तशी पॅन्ट पण घेतलेली तिने, तर ती पण आहे. आणि बाकीचं अजून मेकअपचं सामान तुम्हाला दाखवते. नवीन मेकअपचं सामान पण आम्ही घेऊन आलेलो आहे. बांगड्या म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, मी तुम्हाला दाखवते काय काय घेतलं. तर ह्या बांगड्या घेतल्या. समीक्षाला तर काय आवडत नाही, पण तरी पण आपलं मीच तिला म्हणत असते, अगं घे समीक्षा घे म्हणून. हे बघा ह्या बांगड्या ह्या माझ्यासाठी घेतल्या आणि नाही ह्या समीक्षासाठी घेतल्यात आणि ह्या माझ्यासाठी घेतल्या ग्रीनवाल्या, कारण माझ्या हाताच्या दुसऱ्या कलरमध्ये नव्हत्या, रेडमध्ये पाहिजे होत्या मला, पण त्या नव्हत्या, म्हणून हा ग्रीनवाला घेतला. त्यानंतर घेतलंय हे मेकअपचं आय शॅडो, हायलायटर आणि हे ह्याच्यामध्ये ब्लशर, तिन्ही मिक्स आहे, हे घेतलेलं आहे छानपैकी, कारण मला आवडतं आय शॅडो, आईचा मेकअप करायला आवडतो जास्त, त्याच्यामुळे ते घेतले. त्यानंतर अजून हिरव्या बांगड्यांमध्ये घालायला ह्या बांगड्या घेतल्यात, हिरव्या बांगड्यांमध्ये आपण घालू शकतो अशा, त्या एक बांगड्या घेतल्या. त्यानंतर आयलायनर आणि ते नेल पॉलिश रिमूव्हर घेतले. त्यानंतर काय घेतलं, लिपस्टिक घेतलेली आहे. कुठे गेले? बाकीचं सगळं सामान आहे, मला सगळं ठेवायचं आहे आज. नेल पॉलिश, लिपस्टिक, दुसऱ्या हिरव्या बांगड्या आणि ते सगळं घेतले. असं सगळं सामान झाले. त्यानंतर अजून काय घेतले मी त्यासाठी तुम्हाला दाखवते, एक मिनटं. आणलं परत. नेल पॉलिश घेतल्या, 3 शेड नेल पॉलिशचे घेतले. त्यानंतर ह्यावाल्या बांगड्या घेतल्या. आता ह्या तुम्हाला कर्जतला गेल्यावर दाखवते घातल्यानंतर दिवाळीच्या वेळेस, कारण हे मला परत बांधता येत नाही. तर त्या एक बांगड्या घेतलेल्या आहेत आणि हे घेतलं.
लाईट लाईट असते ना, तर ती वाली घेतली. कारण आपण दिवाळीला जातोय, तर दिवाळीसाठी कर्जतच्या घरासाठी घेतले. तर दोन हे आहेत ना खिडक्या, तर त्या खिडक्यांना लावायला. मग ते लावलं तर ती दिवाळी असल्यासारखी वाटते, नाही तर मग ते वाटत नाही. मी म्हणत होते घ्यायचं घ्यायचं, पण खूप वेळा नाही झालं घेणं. इथं पण नाही झालं, कारण आमची ती बोर्ड आणि हे खिडकी लय लांब आहे, त्याच्यामुळं मग नाही हे होत. जवळच्या जवळ असल्यावर काय नाही, पण तिथं गेल्यानंतर बघू आता, दाखवून तुम्हाला कसं लावते ती. तर अशी झाली आमची शॉपिंग सगळी. अजून आहेत समीक्षेची पॅन्ट वगैरे आहे, माझे ड्रेस आहेत, ते तुम्हाला नाही बघायला भेटणार आत्ताच, कारण ते शिवायला टाकलेले आहेत मी शिलाई द्यायला. तर अशा प्रकारची शॉपिंग आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगायला विसरू नका. आणि चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण आता मी सगळे शॉपिंग जी आहे ती ह्याच्यामध्ये ठेवून देणार आहे. तर चला, बाय बाय.